सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट. आजच्या दिवशीचे तूर बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीत तुरीला किती जास्त बाजारभाव त्या ठिकाणी भेटलेला आहे, यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, नगर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, जालना असेल, अशा सर्वच महत्त्वाच्या बाजारपेठेमधील बाजारभाव आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली आहे पस्तीसशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव जो भेटला आहे तो सहा हजार सातशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे तो सात हजार सातशे रुपये क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली आहे दोन हजार नऊशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली आहे सात हजार अठ्ठ्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार आठशे पन्नास रुपये, सर्वात जास्त बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली आहे पाचशे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे चिखली. आवक झालेली आहे नऊशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार पाचशे अकरा रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे नागपूर. आवक झालेली आहे सातशे पासष्ट क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार सहाशे बावन्न रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अमळनेर. आवक झालेली आहे पाचशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे मेहकर. आवक झालेली आहे नऊशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव याच्यामध्ये भेटला आहे सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो बघा, यानंतरची बाजार समिती आहे काटोल. आवक झालेली आहे तीनशे पंच्याऐंशी रुपये. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव काटोल बाजार समितीमध्ये भेटला आहे सात हजार दोनशे अकरा रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे दर्यापूर. आवक झालेली आहे पंधराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला या ठिकाणी सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल.